नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आणि सूरज मस्तपैकी जात आहोत मस्तपैकी मासे पकडायला, व्हिडिओ शूटिंग करायला. स्टँड पण नवीन घेतलं आहे. तर गाडीवरनं जाऊया आणि आता पहिला आधी जाऊया दुकानात. आपल्याकडे गरी नाही तर गरी घ्यायची लागेल मेन, आणि गरी घेऊन भेटूया डायरेक्ट त्या स्पॉटवर जिथे आपण मासे पकडणार आहोत. मित्रांनो, फक्त आम्हाला गरीसाठी पैसे पाहिजेत म्हणून आम्ही चाललो बँकेत. तर सूरज काढणार आपल्या ATMमधून पैसे. ATM किंवा डायरेक्ट ATM नाही चाललं तर बँकेत ना. फायनली बँकेतून पैसे वगैरे घेतले आहेत आणि समोरच्या दुकानात आपण काटे घ्यायला जातो आहे. फायनली फ्लोटर्स आणि काटा आणि साव घेतला आहे आणि चाललो आहे आपण मस्त आहे की आता मासे पकडायला. फायनली आपण आता अशा काहीतरी ठिकाणी आलो आहे. सकाळी तर आपल्याला काय मासे मिळाले नाही, तर तिकडे काय मी व्हिडिओच काढला नाही. तर अशा काहीतरी ठिकाणी आलो. आता इथे बघूया व्हिडिओ काढायला, म्हणजे व्हिडिओ बघण्यापुरते तरी मासे मिळतात काय. तर आता सेटअप तर आपला रेडीच आहे, तर आता टाकून बघूया आपण. तर फायनली आता मित्रांनो टाकला आहे, तर बघूया काय लागतंय काय. फिडिंग तर आहे बऱ्यापैकी, छोटी छोटी फिडिंग आहे, लागतंय तर बघूया.
साल्याने सुसाईड केल्याने काय खावा.
तर फायनली एक छोटूसा मासा मिळाला आहे, बघू शकता. आणि तिथे सूरजला पण एक मासा मिळाला आहे छोटूसा, त्याने पकडलाय, त्याने खाली ठेवलाय. तर असा काहीतरी साईज आहे, छोटीशी नॉर्मल साईज आहे. बघूया मिळतंय काय. मित्रांनो, आपल्याला फक्त 3 मासे मिळाले. एक तर मी पकडले आणि 2 सूरजने. तर त्या साईडचा मी स्पॉट चेंज करतो आता, इथे ह्या साईडला जातो आहे. तर ह्या साईडला बघूया, थोडी माशांची फिडिंग दिसत होती, तर काय मिळतंय तर बघूया तिथे काहीतरी. तर फायनली आपण इकडे आलो आहे. तर आपल्याबरोबर हे काहीतरी मित्र पकडत होते, यांना खूप साऱ्या बाटलीतनं मिळाल्या आहेत. बाटली पाण्यात भुसा भरून टाकत होते. तर आपल्याला बघूया आता काय मिळतंय काय. आणि रात्रीच्या तास संध्याकाळच्या I think 6-6:30 वाजण्याचा टाईम झाला आहे. तर बघूया पुढे. आपल्याला आता फायनली एक छोटासा म्हणजे मीडियम साईजचा मिळाला आहे मासा. तर इकडे माशाची मगातपेक्षा फिडिंग जास्त आहे. तर दिनेश काढ मासा तो. तर मस्त ही काढतोय. पिशवीत टाक, हळू पाण्यात टाकशील. आणि बघूया परत टाकूया पीठ. सूरजला I think मिळाला आहे फायनली. हा बघा सूरजने काढला आहे, नॉर्मल आहे मासा. आणि काढूया, आपल्याला काय खायचा नाही, मांजरालाच घालायचा आहे. छोटूसा आहे एकदम, बघू शकता. हा बघा एकदम छोटूसा.
घरी बा कशी अडकली.
फायनली आपण मासे पकडले आहेत. तर इथे बघू शकता, ह्या पिशवीत मासे ठेवले, तरी 8 ते 9 मासे मिळाले आहेत. आणि आता वेळ तर खूप झाला आहे, तर थोड्या वेळाने काळोख तर होईलच. आणि मित्रांनो, आता आपण मासे वगैरे सगळे पकडून झालो आहे, तर व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.